नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत ज्याचा संबंध थेट आपला कष्टाळू बांधवांशी आहे. आपले बांधकाम कामगार, ज्यांच्या घामातून शहरांची रचना उभी राहते, त्यांच्या हितासाठी कोणती पावले उचलली जात आहेत हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. बांधकाम कामगारांचं काम फक्त शारीरिक कष्ट नाही, तर ते एक आव्हान आहे, एक जिकरीची लढाई आहे. पण त्यांच्या हक्कांचे रक्षण आणि त्यांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी कोणाची? याच उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं असंघटित कामगार विभागाची स्थापना केली आहे. हा विभाग कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी काम करत आहे. नुकतंच धारूर येथे या विभागाच्या तालुका आणि शहर कार्यकारिणीचे नियुक्तीपत्र वितरण पार पडले. या सोहळ्यात आमदार प्रकाश सोळंके यांनी कामगारांशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. या चर्चेतून अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी समोर आल्या. कामगारांना शासन आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. या महामंडळामार्फत कामगारांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. यातील काही प्रमुख योजना पुढीलप्रमाणे आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत, प्रसूतीसाठी अनुदान, अपंग झाल्यास किंवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास वारसांना आर्थिक मदत, अपघाती मृत्यू झाल्यास मोठी मदत आणि घर बांधण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत अनुदान. या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी फक्त एकच गोष्ट करायची आहे, जवळच्या तालुका बांधकाम कामगार कार्यालयात नोंदणी करायची आहे. या योजनांमुळे कामगारांच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडेल असा विश्वास आमदार सोळंके यांनी व्यक्त केला आहे. बांधकाम कामगारांचे हित जोपासणे ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे आणि शासन तसेच सामाजिक संस्था या जबाबदारीचं पालन करत आहेत हे पाहून समाधान वाटते. याविषयी अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित न्यूज. लवकरच भेटू एका नवीन मुद्द्यासह. तोपर्यंत नमस्कार.